भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश कमिटीचे सदस्य डॉक्टर रफिक सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीत व भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरबाई सगळे यांच्या नेतृत्वाखाली आज भाजपा सोलापूर शहर जिल्हा कार्यालय सिव्हिल चौक या ठिकाणी अल्पसंख्याक मोर्चा व रिक्षा प्रवासी वाहतूक संघटना सोलापूर शहर पदाधिकाऱ्यांची नियुक्तीपत्र प्रदान सोहळा पार पडला याप्रसंगी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरबाई सगरी शहर उपाध्यक्ष ताजुद्दीन बानकरी आदम अब्दुल रहमान शेख सेक्रेटरी इशान सय्यद उपाध्यक्ष शकील शेख भाजपा रिक्षा प्रवासी संघटनेचे सोलापूर शहराध्यक्ष जुबेर रामपुरे व पदाधिकारी उपस्थित होते त्यानंतर पदाधिकारी नियुक्तीपत्र प्रदान सोहळा संपन्न झाला ही निवड पुढील प्रमाणे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा सोलापूर शहर उपाध्यक्षपदी शाहरुख मनियार शहर उपाध्यक्षपदी मौलाना अंसारी अल्पसंख्याक मोर्चा रिक्षा प्रवासी संघटनेच्या सोलापूर शहर उपाध्यक्षपदी अक्षय वाडेकर उपाध्यक्षपदी जुबेर बागवान इम्रान पठाण रफिक शेख महबूब शेख बबलू रंगरेज दत्ता शिंदे यांची शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली तर शहर सेक्रेटरीपदी राहुल चलवादी आदिल पटेल जावेद रजभर यांची निवड करण्यात आली व सोलापूर शहर महामंत्रीपदी मेहबूब गुलजार यांची नियुक्ती करण्यात आली याप्रसंगी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश कमिटीचे सदस्य डॉ रफिक सय्यद व सोलापूर शहर अध्यक्ष जाकीरबाई सगरी यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले व सर्व नवनियुक्त यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या पता लगा मुझे को तो बिजु वाले आपको जेल देते जेलने की बात देते वो मेरे बोलते तो ऐसे बारीक सारी जो सूचना है है, वो अपने हाथों से जितना हो सके उतना कम्प्रोमाइज कर सकते अगर कोर्टेक हो गया तो लाइक चमीन शहर अध्यक्ष हैं कि वो हैं तो एक से दो आपकी टीम तैयार हो गई तो भी

और भी ये जंगठना बनाई है ये एक नाम से इससे अल्पसंख्यक मोर्चा सा इश्ते हैं कहते ही पुलिस आता तुम्हारे साथ में रहना तुम्हारे साथ में रहेगा अपने आप में है तो उसका वजन करना बहुत दूर है जो भी आगे से लेकर आगे

यावेळी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते